नमस्कार, मी दीपा बाणाईत, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगाव जिल्ह्यात लंपी रोगाने डोके वर काढले आहे. एरंडोल, धरणगाव व पारोळा तालुक्यांमध्ये गायीमध्ये आढळून आलेल्या लंपी स्किन डिसीज लंपीच्या किरकोळ प्रकरणांमुळे पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला असून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. जळगाव जिल्ह्यात लंपी रोगाने डोके वर काढले आहे. एरंडोल, धरणगाव व पारोळा तालुक्यांमध्ये गायीमध्ये आढळून आलेल्या लंपी स्किन डिसीज लंपीच्या किरकोळ प्रकरणांमुळे पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला असून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहे. उप आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर प्रदीप झोड यांनी काल एरंडोल, धरणगाव, पारोळा या तालुक्यात आढळून आलेल्या तिन्ही तालुक्यांचा दौरा करून बाधित क्षेत्राची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक पशुपालकांशी संवाद साधून रोगाचे गांभीर्य पटवून दिले आणि खालील बाबींची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. लंपीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तत्काळ उपाययोजना राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. लंपी रोगाच्या नियंत्रणासाठी जिल्हा पशुसंवर्धन विभाग सज्ज असून सर्व पशुपालकांनी सतर्क राहून आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.